मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कौरव आणि पांडव यांची कथा. फार वर्षापूर्वी भरत नावाचा पराक्रमी राजा होऊन गेला. त्याच्या नावावरूनच आपल्या देशाला भारत असे म्हणतात. भरताच्या वंशात पंडू नावाचा शूर राजा होता. हस्तिनापूर ही त्याची राजधानी होती. कुंती आणि माद्री या पंडूच्या दोन राण्या होत्या. कुंतीचे पुत्र युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन आणि माद्रीचे नकुल आणि सहदेव. या पाच पुत्रांना पांडव म्हणत. पंडूच्या मोठ्या भावाचे नाव धृतराष्ट्र होते. तो जन्मापासूनच आंधळा होता. त्याच्या बायकोचे नाव गांधारी. धृतराष्ट्राला 100 पुत्र होते. त्यांना कौरव म्हणत. कौरवांमध्ये दुर्योधन सर्वात मोठा होता. पंडूच्या मृत्यूनंतर धृतराष्ट्र गादीवर बसला, कारण कौरव आणि पांडव फार लहान होते. आंधळ्या धृतराष्ट्राला भीष्म पितामह मदत करीत. कौरव आणि पांडव हे चुलत भाऊ होते. पांडव खरे बोलणारे आणि चांगले वागणारे होते. कौरव दुष्टपणाने वागणारे होते. म्हणून कौरव आणि पांडव यांचे पटत नसे. भीम सर्वात बलवान होता. कौरव त्याला भीत असत. एकेका कौरवाला धरून भीम बदडत असे. 10-10 कौरवांना धरून तो नदीत बुडी घेई. कौरव मेल्यासारखे झाले म्हणजे त्यांना सोडून देई. कौरव झाडावर चढून फळे खाऊ लागले की भीम त्या झाडाला लाथ मारी. ते झाड खाली पडे. बरोबर ते कौरवही खाली पडत आणि घाबरून जात. पुढे दुर्योधन भीमाला ठार मारण्याच्या खटपटीत लागला. भीम नेहमी काही ना काही खात असे. त्याची भूक मोठी होती. दुर्योधनाने त्याच्या अन्नात एकदा विष मिसळले. भीम बेशुद्ध पडला. त्याचे हातपाय बांधून कौरवांनी त्याला गुपचूप नदीत फेकून दिले. इतर पांडवांना हे कळले नाही. कुंतीलाही हे कळले नाही. भीम बेशुद्ध असतानाच पाण्याच्या तळाशी गेला व नागलोकात पोहोचला. नाग त्याला चावले. त्यामुळे एक अजब गोष्ट घडली. भीमाच्या अंगातील विष उतरले. भीम जागा झाला. नागांचा राजा वासुकी भीमावर प्रसन्न झाला. भीमाला त्याने एक रस प्यायला दिला. त्या रसामुळे भीमाच्या अंगात हजारो सर्पांचे बळ निर्माण झाले. मग भीम घरी आला. माता कुंतीसमोर उभा राहिला. तिला त्याने सगळे सांगितले. मोठा भाऊ युधिष्ठिर म्हणाला, भीमा, तू परत आलास, आम्हाला आनंद झाला. पण झालेली गोष्ट कोणाजवळ बोलू नकोस. आपण यापुढे अधिक सावधपणे वागू. पण कौरव पांडवाचा जास्त द्वेष करू लागले.